जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहापूर तालुका हातकणंगले संगमनगर तारदाळ येथे विनापरवाना प्राणघातक धारदार शस्त्र घेऊन परिसरात दहशत माजवणाऱ्या दोन तरुणांना शहापूर पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतला. या कारवाईत तलवार, कोयता, गुप्ती आणि मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पहाटेच्या सुमारास संगमनगर तारदाळ येथे खिलारे यांच्या घरासमोर घडले. आरोपी गंगा प्रवीण पाटील वयवर्ष एकोणीस राहणार बेघर वसाहत यड्राव तालुका शिरोळ व विनायक अनिल मिठारे वयवर्ष तेवीस राहणार संगमनगर तारदाळ तालुका हातकणंगले असं ताब्यात घेतलेल्या इसमांचं नाव आहे. पोलिसांना रात्रगस्त दरम्यान ही माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने तात्काळ कारवाई करत आरोपींना शस्त्रांसह पकडलाय. त्यांच्याकडून एक धारदार तलवार, एक कोयता, एक गुप्ती आणि हिरो होंडा मोटारसायकल क्रमांक एम एच नऊ डी टी एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव जप्त करण्यात आली आहे. सदर प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस नामदार गजानन कोष्टी करीत आहेत. सत्यमुख प्रतिनिधी अभिजित पटवा, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.